नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार. बघूयात आजच्या दिवसातील top 10 घडामोडी. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर झालेल्या राडा प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी खासदार नारायण राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. राजकोट येथे महायुतीच्या युवा सेना प्रमुखांसह राज्याचे दोन्ही विरोधी पक्षनेते महाराजांचा पुतळा पडल्यानंतर आमदार वैभव नाईक यांच्यासह पाहणीसाठी राजकोट येथे गेले होते. या दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असणारे भाजप खासदार नारायण राणे यांनी गोंधळ घालत माझ्यासह माझ्या सहकाऱ्यांना पोलिसांसमोरच एकेकाला रात्रभर घरातून खेचून मारून टाकील अशी धमकी दिली. याआधी सुद्धा माझे काका कैलासवासी श्रीधर नाईक यांची राजकीय वैमनस्यातून हत्या झालेली आहे. सदरच्या गुन्ह्यात नारायण राणे हे तेरावे आरोपी होते, तरी त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी ठाकरे शिवसेना आमदार वैभव नाईक यांनी केली. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा हत्यार उपसला असून एकोणतीस सप्टेंबरपासून आमरण उपोषण करण्याचा निर्धार त्यांनी जाहीर केला. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असं त्यांनी जाहीर केलं. मनोज जरांगे यांनी यावेळी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे. आंतरवाली सराटी येथे त्यांनी हा निर्णय जाहीर करत मनोज जरांगे यांच्या या निर्णयाला उपस्थित आंदोलकांनी विरोध केला असून जरांगे यांनी निर्णय मागे घ्यावा अशी विनंती केल्याचं दिसून येत आहे. पुणे शहरात दहशतवादी विरोधी पथकाने म्हणजेच एटीएसने मोठी कारवाई केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एटीएसचे समाजविरोधी घटकांच्या कारवायांवर बारीक लक्ष होते. आता पुण्यातील कोंढवा परिसरात सुरू असलेल्या बनावट टेलिफोन एक्सचेंजवर दहशतवाद विरोधी पथकाने छापा टाकला. बनावट सिम कार्डचे रॅकेट उद्ध्वस्त केले. एटीएसच्या छाप्यात तब्बल तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी सिम कार्ड, सात सिम बॉक्स, वायफाय आणि सिम बॉक्स चालवण्याकरता वापरण्यात येणारे अँटिना या लॅपटॉपसह मोठा मुद्देमाल दहशतवाद विरोधी पथकाने जप्त केला. पुण्यात ससूनमधील आरोग्य यंत्रणा कोलमडली असल्याचं समोर आलंय. ससून हॉस्पिटलमधील एम आर I machine वीस दिवसांपासून बंद आहे. रुग्णांचे हाल होत असून आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांचे ससूनकडे दुर्लक्ष असल्याचं बोललं जात आहे. वीस दिवसांपासून एम आर I machine बंद असल्याने रुग्णांना बाहेरून एम आर I करून आणायला सांगितलं जात आहे. ससून अधीक्षक यल्लप्पा जाधव वीस दिवसानंतरही गप्प असल्याचा आरोप केला जातोय. विठ्ठल भक्तांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली. पंढरपूरच्या विठू रखुमाईची पूजा आता भाविकांना घर बसल्या नोंद करता येणार आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रशासनाने ही नवी संगणक प्रणाली सुरू केली असून भाविकांना पूजेची नोंदणी या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यामुळे आता पूजेच्या नोंदणीसाठी पंढरपूरला येण्याची आवश्यकता नाही असे मंदिर समितीने सांगितले. गुजरातमध्ये मुसळधार पावसाने कहर केला. परिसर, घर आणि सोसायट्या पाण्याखाली गेल्याचं दिसून येत आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार जोरदार पावसाची शक्यता अजूनही आहे. मच्छीमारांना पुढील दोन दिवस समुद्रात न जाण्याचं सांगण्यात आलंय. तसेच गुरुवारी सकाळपासून दिल्ली एन सी आरमध्ये सतत पाऊस पडतोय. त्यामुळे शहरातील अनेक भागात पाणी तुंबण्याची आणि वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली आहे. गुजरातमध्ये पावसाशी संबंधित अनेक घटनांमध्ये आणखी एकोणीस जणांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे तीन दिवसात पावसामुळे जीव गमावणाऱ्यांची संख्या सव्वीस झाली असून याचबरोबर आत्तापर्यंत पूरग्रस्त भागातून सतरा हजार आठशे लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून अंतर्गत सर्वे करण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाने केलेल्या अंतर्गत सर्वेनुसार लोकसभेप्रमाणे विधानसभेतही काँग्रेसचा मोठा पक्ष राहणार आहे. सर्वेनुसार काँग्रेसला पंच्याऐंशी जागा, शरद पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा तर ठाकरे गटाला बत्तीस ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान काँग्रेसचा हा सर्वे की उद्धव ठाकरेंना इशारा आहे असा सवाल आता उपस्थित होऊ लागला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचे आयोजन करून चांगले वातावरण निर्माण केले जाते. त्यानुसार येत्या रविवारी पंतप्रधान मोदी जळगावला जाणार असून तेथे लखपती दिदी योजनेच्या उद्घाटनाला उपस्थित राहणार आहेत. तर तीस तारखेला डहाणूजवळील वाडवळ बंदराचे भूमिपूजन मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबई अहमदाबाद महामार्गावर तब्बल पस्तीस तासांसाठी अवजड वाहनांना प्रवेशबंदी देण्यात आली. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आजपासून सुरू झालेल्या वांद्रे टर्मिनस ते मडगाव दरम्यान धावणाऱ्या द्विसाप्ताहिक ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. पश्चिम रेल्वेने या संदर्भातील व्हिडिओ आणि फोटो आपल्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट केला. संघ लोकसेवा आयोग म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशननं मोठा निर्णय घेतला आहे. युपीएससीकडून आयोजित केल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये काही उमेदवारांकडून फसवेगिरी केल्याची अनेक उदाहरणं समोर आली होती. त्यामुळे युपीएससीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. आता परीक्षांमधील फसवेगिरीला चाप लावण्यासाठी युपीएससीनं मोठं पाऊल टाकलंय. संघ लोकसेवा आयोग लवकरच स्पर्धा परीक्षांचं आयोजन करताना आधार प्रमाणीकरणाचा वापर करणार आहे.